मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, सध्या I C C champions ट्रॉफीची चर्चा ही जगभरामध्ये जरा जास्त सुरू आहे आणि आज तर भारत विरुद्ध पाकिस्तानचा सामना आहे आणि कदाचित हा व्हिडिओ तुमच्यासमोर येईपर्यंत अर्धा सामना खेळून सुद्धा झाला असेल, त्यामुळं जरा एक कॉन्ट्रोवर्सी किंवा चर्चेचा भाग हा विषय बनलेला आहे. आणि या कॉन्ट्रोवर्सीची सुरुवात ही भारतानंच केलेली होती. तुम्हाला जर आठवत असेल, जेव्हा चॅम्पियन्स ट्रॉफीच्या पाहुणचाराची संधी पाकिस्तानला मिळाली आणि त्याची घोषणा करण्यात आली, त्यानंतर भारतानं एक प्रकारे विरोध दर्शवला होता आणि स्पष्टपणे सांगितलेलं होतं की पाकिस्तानमध्ये एकही सामना खेळण्यासाठी भारतीय संघ जाणार नाही. आणि I C सीकडे हे मागणी करण्यात आली होती की भारताचे सगळे सामने हे कुठल्या तरी दुसऱ्या देशातल्या मैदानावर घेण्यात यावे, एक न्यूट्रल व्हेन्यूवर ते सगळे सामने घेण्यात आले घ्यावे, अशा प्रकारची मागणी भारतीय बी सी सी आयने केलेली होती आणि याचा विरोध पाकिस्तानने केलेला होता. पण नंतर हे सर्व सेटल झालं आणि ह्या मागणीच्या व्यतिरिक्त भारतानं ही सुद्धा मागणी केलेली होती की टी शर्टवर जो चॅम्पियन्स ट्रॉफीचा लोगो असतो त्याखाली पाकिस्तानचं नाव लिहिलेलं होतं, तर ते नावसुद्धा आम्ही आमच्या टी शर्टवर छापून घेणार नाही. पण या बाबतीत भारताला आपली माघार घ्यावी लागली आणि तो लोगो शेवटी टी शर्टवर छापला गेलाच. पण ज्या प्रकारे मित्रांनो ज्या ज्या वेळी ना भारत विरुद्ध पाकिस्तान असा सामना होणार असतो तेव्हा काही लोक असे असतात ज्यांना पाकिस्तानशी जरा विशेष जवळीक असते, त्यांना पाकिस्तानला जरा जास्त जवळ करायचं असतं, आपले प्रेम संबंध दाखवून द्यायचे असतात आणि त्यात काही माध्यमंसुद्धा आहेत. खास करून एक नाव घ्यायचं म्हटलं तर Divya Marathi चं घ्या. काल त्यांनी एक आर्टिकल पब्लिश केला, लाहोरमध्ये त्यांच्या रिपोर्टरनं एक ग्राउंड रिपोर्ट केली, त्यात लोकांना काही काही त्यांनी काही प्रश्न विचारले आणि ही रिपोर्ट पूर्णतः स्क्रिप्टेड असते. मित्रांनो, तुम्ही असं जराही गैरसमज करून घेऊ नका की ग्राउंड रिपोर्ट ही रिपोर्टर त्या ग्राउंडवर जातो, लोकांशी अचानक प्रश्न विचारतो. तो अचानक जरी विचारत असला तरी सायकोलॉजीसोबत कसं खेळायचं हे त्या रिपोर्टरला चांगलं माहिती असतं. त्यामुळं अशा प्रकारचेच प्रश्न विचारले जातात ज्याचे उत्तर त्याला त्या प्रकारेच पाहिजे असतात. म्हणजे काय वदवून घ्यायचं आहे समोरच्या तोंडातून हे प्री प्लॅन असतं. त्यामुळे कालची जी ग्राउंड रिपोर्ट Divya Marathi नं आपल्या संकेतस्थळावर काढली त्यातून स्पष्टपणे Divya Marathi चं पाकिस्तान प्रेम हे दर्शवून दाखवून दिलेलं आहे त्यांनी. कारण कालच्या ग्राउंड रिपोर्टमध्ये एक त्या रिपोर्टरनं पाकिस्तानच्या एका व्यक्तीला विचारलं की तुमच्या देशात पाकिस्तानमध्ये भारतीय संघ मॅच खेळायला आलेला नाही आहे, तर तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला कसं वाटतंय, तुम्हाला दुःख होतंय? तर त्यावर त्या व्यक्तीनं उत्तर दिलं की पाकिस्तानात विराट आणि रोहितचे लाखो चाहते आहेत, आम्हाला त्यांना इथे खेळताना पाहायचंय, क्रिकेटला राजकारणापासून मुक्त ठेवलं पाहिजे. आणि जे उदारवादी विचारधारेचे लोक असतात ना त्यांचं हे उद्घोष आहे की राजकारणाला खेळापासून वेगळं ठेवलं पाहिजे, कलेपासून वेगळं ठेवलं पाहिजे. पण यांना एक काडी मात्र अक्कलसुद्धा नाही आहे की देशावर जी सेना लढते, जी सेना रोज सेनेमधला आपला सैनिक बलिदान देतोय, त्या पाकिस्तानची सेना जेव्हा त्यांच्यासोबत आपण खेळ खेळतोय, त्यांच्या कलाकारांना आपल्या सिनेमामध्ये संधी देतोय, तेव्हा त्यांची सेना आपल्या सैनिकांना मारते आणि आतंकवाद्यांना समर्थन करते. आणि मग या उदारवाद्यांचे आपल्याला सल्ले असतात, एक मोठ्या दृष्टिकोनातून बघा, तुमची दृष्टिकोन जे आहे ना ते फार छोटं आहे, तुम्ही त्याला मोठं करा आणि मग बघा तुम्हाला सगळं जग किती सुंदर दिसेल. आणि या मूर्खपणाला उत्तर बाळासाहेबांनी दिलेलं होतं फार पूर्वी आणि ते मी तुम्हाला जरा वाचून दाखवणार आहे. आणि जो गैरसमज आजकाल चालवला जातो ना, जो बॉलिवूडनं जरा मोठ्या प्रमाणात पसरवलेला आहे की कला आणि राजकारणाला वेगळं ठेवलं पाहिजे, त्याला उत्तर देताना बाळासाहेबांनी मुंबईत जेव्हा दंगली भडकल्या होत्या आणि वानखेडेमध्ये भारत विरुद्ध पाकिस्तान असा सामना होणार होता, तो सामना मी होऊ देणार नाही, कारण माझे सैनिक हे काश्मीरमध्ये मरतायत आणि त्या देशासोबत आम्ही आम्ही सामना खेळणार नाही, अशा प्रकारे ठामपणे वक्तव्य बाळासाहेबांनी केलेलं होतं. आणि त्यावर बोलताना बाळासाहेबांनी सांगितलेलं होतं की पाकिस्तान देशात दहशतवादी कारवाया करत आहे आणि उपद्रव माजवत आहे, अशा स्थितीत भारत पाकिस्तानशी क्रिकेटचे सामने खेळतोय. रोम जळत असताना नीरो व्हायोलिन वाजवत बसला होता, तसाच काहीसा हा प्रकार आहे. हे विदूषक विदूषक बाळासाहेब पत्रकारांना म्हणतायत, हे विदूषक मला खेळापासून राजकारण दूर ठेवण्याचा सल्ला देत आहेत, पण त्यांना देश म्हणजे काय, राष्ट्र म्हणजे काय हे माहीत नाही आणि कशाच्या वर काय ठेवलं पाहिजे याची सुद्धा साधी अक्कल यांच्याकडे नाही आहे. देश तुमच्या खेळापेक्षाही मोठा आहे. तुम्ही खेळाला, कले कलेला राजकारणा राजकारणाच्या वर मानत असाल, पण मी देशाला सर्वोच्च मानतो आणि देशाची किंमत चुकवून अशा गोष्टी मी चालू देणार नाही. हे बाळासाहेबांचे उद्गार होते आणि हे उद्गार त्यांनी जे काढले होते ना, हे विचार प्रत्येक राष्ट्रवादी व्यक्तीच्या मनातले विचार आहेत. कारण मित्रांनो, जेव्हा सैनिक सीमेवर मरतो, जेव्हा एखादा देश पाकिस्तानसारखा जेव्हा आपल्या सैनिकांना मारतोय, त्याला मारण्यासाठी रोज काही ना काही कुटगोऱ्या करतोय आणि त्यांनाच पैसे कमवून देण्यासाठी त्यांच्या देशात जाऊन आपण सामना खेळला पाहिजे, अशा प्रकारचे सल्ले देणारे माध्यमे, पत्रकार, विचार करा त्यांच्या मनात किती पाकिस्तान प्रेम असेल. आणि मला तर कधी कधी प्रश्न पडतो की यांच्या मनात खरंच पाकिस्तान प्रेम आहे, भारत द्वेष आहे, की हे फक्त पैशासाठी करतात? आणि एखादा व्यक्ती पैशासाठी करत असेल तर तो किती खाली पडू शकतो आणि देशाविरोधात कशा प्रकारचं एक नरेटिव्ह बिल्ड करू शकतो, ह्याचा विचार करून सुद्धा मला भीती वाटते. कारण असे किती पत्रकार, किती माध्यमं भारत विरोधी कारवाया आज करतायत. आणि कसं आहे, सरकारने कितीही प्रयत्न केला ना मित्रांनो, ह्याला थांबवणं शक्य नाही आहे. आणि खरं आहे, लोकशाहीमध्ये सगळ्या माध्यमांना आपले विचार मांडण्याचे स्वातंत्र्य असतं, त्यामुळे सरकार यांच्यावर दडपशाही टाकू शकत नाही. हे केवळ नागरिकांवर अवलंबून आहे की तुम्हाला ती बातमी वाचायची की नाही, त्या माध्यमांना समर्थन द्यायचं आहे का नाही.
तुम्ही त्यांचं सबस्क्रिप्शन घेता, त्यांना पैसे देता, दर वर्षाचं दर महिन्याला जे काही पैसे देतात त्यातून ते मग ते अशा बातम्या छापतात, अशा ग्राउंड रिपोर्ट करतात आणि देशाविरुद्ध कारवाई करतात. मग यांना अमेरिकेतून, चायनामधून कुठून ना कुठून काही फंडिंग मिळते आणि मग हे लोक पैशाच्या जोरावर अशा ग्राउंड रिपोर्ट करतात. आणि ही जी ग्राउंड रिपोर्ट Divya Marathi ने केली आहे ना, ती एकदा जाऊन वाचा, तुम्हालाही एकदा वाचल्यावर कळेल की त्या आर्टिकलमधून Divya Marathi ला काय संदेश द्यायचा. आणि खास करून Divya Marathi आणि दैनिक भास्कर जे हे जो ग्रुप आहे, या ग्रुपनं महाकुंभ असेल आणि हे आता सामने चालू आहेत आणि वरून जो अमेरिकेने जे, जे इलिगल मायग्रंट्स होते त्यांना भारतात परत पाठवलं, त्यावरून खोट्या बातम्या असतील त्या पसरवण्याचं काम पूर्णपणे अतिशय चांगल्या प्रकारानं या माध्यमांनी केलेलं आहे. त्यामुळे या माध्यमांना कितपत आपण समर्थन दिलं पाहिजे, त्यांच्या बातम्यांना किती सिरियसली घेतलं पाहिजे यावर खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि त्यामुळेच म्हटलं ही बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवली पाहिजे. विषय असा बघितला तर फार साधा आहे पण गहन आहे, त्यावर गंभीर विचार करण्याची गरज आहे. असं तर मित्रांनो, याबद्दल तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.